अमरावती मध्यवर्ती कारागृहात अचानक फटाका सदृश वस्तूचा स्फोट झाल्याने कारागृहाच्या आत एकच खळबळ उडाली. या घटनेने कारागृह प्रशासन चांगलेच हादरले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील सह बॉम्ब शोध पथक तात्काळ दाखल झाले. आतमध्ये सुमारे एक तास चौकशी करण्यात आली. बॅरेकजवळ एका चेंडू स्फोट होणारा फटाका पोलिसांनी जप्त करून पुढील तपासणीसाठी फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आला. या खळबळजनक घटनेच्या शोधात आता कारागृह प्रशासनसह फ्रेझरपुरा पोलीस लागलेले आहे.
अमरावती मध्यवर्ती कारागृहात फटाके सदृश स्फोट झाल्याने एकच खळबळ उडाली. ही खळबळजनक घटना सहा जूनच्या रात्री आठ वाजताच्या दरम्यान कारागृहात परिसरात घडली. घटनेची माहिती मिळताच तत्काळ कारागृह अधीक्षक kirtichintamani यांनी लगेच फ्रेझरपुरा पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तत्काळ कारागृहाकडे धाव घेतली. तर या घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील तत्काळ रवाना झाले. कारागृहात तब्बल दोन तास शोध मोहीम राबवून तपास करण्यात आला. सध्या कोणालाही हानी झाली नसून पोलीस प्रशासनसह कारागृह प्रशासन तपास कामाला लागले आहे.
भिंती
नहीं, अभी वो बाद में देंगे,
क्या कंप्लेंट में
मॅडम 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 ऐका
अभी रिपोर्ट दिया है ना.
क्या दाखिल करे वही होना बस उतना
ना,
हाँ,
ही. कंप्लेंट में क्या दाखिल करने वाले वही होना सर. क्या बस उतना ही थोड़ा सा बाइट दे दिया हो जाता
किया ना मैंने किया, बस वो उधर मिल जाएगा ना.
आपण अनेकदा सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्रव्यवहार केला, या
हमारा काम.
ते तिकडून पडलेलं आहे.
या आधी सुद्धा, मात्र अद्यापर्यंत भिंत वर उंचावली गेलेली नाही. ती आज काय?
आम्हाला निधी मंजूर झालेला आहे.
बरं,
आणि हे रोडचं आहे ना.
बस.
काय
या- यावर सुरक्षा दृष्टीने आता आपण कोणतं पाऊल उचलणार आहेत आपण या ठिकाणी कारागृहात?
आम्हाला बत्तीस कोटी निधी मंजूर झालेला आहे. आता हे कसं, आता हा इन्सिडेंट आम्ही काही सांगू शकत नाही. आम्हाला तो आवाज आला, आमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं, आम्ही आलो पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला.
मॅडम, घटना काय झाली होती नेमकी? कशी घटना झाली होती? किती वाजता तुम्हाला
काय ते आव एक काहीतरी स्फोटक सारखं म्हणजे फटाक्यासारखं पडलं आतमध्ये बाहेरून आणि त्याचा आवाज झाला आणि मग आम्ही लगेच रिपोर्ट केला, सर आले.
चौकशी चालू आहे, चौकशी पूर्ण झाली तुम्हाला अहवाल.
एक फटाका फुटला त्यापैकी ना?
हा, फटाक्यासारखा आवाज आला.
हा, एक
बॅरेक क्रमांक सहा सात समोर कारागृहाच्या आत फटाके किंवा बॉम्ब फुटल्याचा मोठा आवाज झाला. त्यानंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. चेंडूत फटाका किंवा बॉम्ब सदृश वस्तू कारागृह भिंती शेजारी जात असलेल्या महामार्ग रस्त्यावर फेकला गेला असावा. तो कोणी फेकला याचा तपास आता केला जाणार. त्यामागे सध्या कोणतीही अनुसूचित घटना घडली नाही. फॉरेन्सिक लॅबमध्ये जप्त केलेली वस्तू तपासणीकरिता पाठवण्यात आली आहे, असे पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी स्पष्ट केले.
अ, काय प्राथमिक माहिती आहे कारागृहाच्या आतमध्ये कशी घटना घडली?
प्राथमिक माहिती आत्तापर्यंतची ही आहे की संध्याकाळी आठच्या दरम्यान बॅरॅक नंबर सहा सातच्या समोर वरतून एक फटाका किंवा बॉम्ब फुटल्यासारखा मोठा आवाज आलेला आहे, असं जेलचे जे वॉर्डन आणि तिथले जे गार्ड आहेत त्यांना ते आवाज ऐकू आला आणि आतमधल्या कैद्यांनाही ऐकू आला जे की बॅरॅकमध्ये होते. नंतर मग ते त्यांना एक बॉल मिळाला खाली, न फुट जे फुटला नाही. त्याच्यावरून आम्ही पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर आम्ही सर्व इथे तात्काळ पोचलो. सर्व टीम पोचली, बी डी डी एसची टीम पण पोचलेली होती आणि नंतर त्याचं प्राथमिक तपासणी केल्यावर असं लक्षात आलं की एक बॉलच्या स्वरूपातला तो फटाका आहे. फटाका कोणीतरी बाहेरून फेकल्याचा असा एक अंदाज आहे, बाहेरून फेकला आहे, कारण तो मागच्या साईडच्या भिंतीवरून आलेला दिसतो. तर ते आता प्राथमिक तपासामध्ये कोणी फेकला, कशासाठी फेकला याची माहिती घेत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोणी कोणाला इजा झालेली नाही किंवा जखमी झालेलं नाही कोणी. फटाका सदृश्य मटेरियल दिसतोय, त्याची आता फोरेन्सिक तपासणीसाठी फोरेन्सिकची पण टीम बोलवली आहे आणि ती टीम सध्या आता ती तपासणी करत आहे. बाकी माहिती डिटेल्स.
याआधी याच कारागृह भिंतीच्या बाहेरून आतमध्ये चेंडूत गांजा खर्रा फेकल्याच्या घटना घडल्या होत्या. आता मात्र अशी घटना कारागृह परिसरात पहिलीच घटना असल्याचे समोर येत आहे. या घटनेच्या तपासात कारागृह प्रशासनासह शहर पोलीस प्रशासन कसून शोधकामाला लागले आहे.